मित्रांनो, इथं बघा, मस्त जागा आहे, एक लादीवर ठेवलेली आहे आणि इथं कोणीतरी येतं आणि इथं बरंच काही अन्न टाकून जातं. अन्न म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचं ते पकवान असतात. समजा पकवान म्हटलं किंवा सगळ्या गोष्टी ज्या आपण खातो त्या, तर हे कावडे वगैरे खातात इथं. प्रत्येकाची इच्छा असते की नाही बाबा, आपण पोट भरून खायचं आणि पक्षी प्राण्यांनी अर्धपोटी राहायचं, ते बरोबर नाही ना. तर बघा, या साळुंक्या पण आहेत इथं. हे बघा, खूप मस्त आहे ना. हा, पक्षी प्राणी ते पण पोट भरून खायला पाहिजे ना. बघा, पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे आणि मस्त त्यांना खायला आहे, पोट भरून खातील बिचारे. ओके, चला सर्व सजीव आनंद मनवूया. पोटभर अन्न खा, ही धरती मातेचा आशीर्वाद, ही हिरवळ आहे ना. ही.